सिलेंडरचा स्फोट झाल्यानं संपूर्ण घराची झाली राख रांगोळी. महागाव तालुक्यातील वाकोडी अंतर्गत येणाऱ्या वाडी या गावामध्ये अचानक मारुती भडंगे यांच्या घरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्यानं घरातील संसार उपयोगी साहित्यासह मोटरसायकल आगीत जळून भस्मसात झाली आहे. मारुती भडंगे यांच्या नातीचा विवाह असल्याकारणानं घरातील सर्व मंडळी लग्नाकरिता गेले असताना अचानक घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्यानं घरातील संसार उपयोगी साहित्यासह मोटरसायकलचे आगीमध्ये जळून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीवर नियंत्रण मिळवण्याकरिता पुसद इथून अग्निशामक बोलवण्यात आले, मात्र तोपर्यंत गावकऱ्यांनी पूर्ण आग आटोक्यात आणली होती. नुकसानीचा पंचनामा महागाव पोलीस घटनास्थळी करीत असून अजूनपर्यंत नुकसानीचा अंदाज आलेला नाही. नातीच्या विवाह सोहळ्याला घरची मंडळी बाहेरगावी गेली असल्यानं सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. marathi nine न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.